Kshitijotsav Dahihandi premier league दुसरं वर्ष आहे. क्षितिज आप्पा यांचं सगळं भव्य दिव्य असतं आणि त्याचप्रमाणे हा सुद्धा उत्सव आहे.
मी मगाशी म्हटलं होतं, एकाने येऊन अचानक 36 सेकंदामध्ये सार्थ लावलंय.
आज खरं तर मी दिवसभर शो करून खूप थकलो होतो आणि मला वाटत नव्हतं आज मला काय होईल, पण मला माहीत नाही कुठून एनर्जी आली.
तो दुसरा तिसरा कोणत्याही सेकंद होता.
या सगळ्या एनर्जी मला मिळालेली आहे आणि ज्या पद्धतीने हा कार्यक्रम एवढा सिस्टमॅटिक झालेला आहे,
आज तो अजून चढावता आज शूरपारक स्ट्रायकरच्या नावाने खेळतोय.
जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
प्रोफेशनल, इथले सहभागी होणारे संघ, त्यांचा सगळा रियाज, त्यांची प्रॅक्टिस, हे सगळं नेत्रदीपक आहे.
बरोबर कुठे बघा, अवधूत लिंगायत, प्रणित तोडणकर, संजय दाबे आणि या सगळ्यांच्या पाठीशी आशीर्वाद कोणाचा आहे माहित आहे?
आणि प्रत्येक टीम ही तयारीची आहे.
आमच्या जागेवरती बसलेले आमचे माजी सभापती निलेशदादा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ही टीम विविध सामाजिक उपक्रम राबवते.
कोण टीम कुठली कधी जिंकेल माहीत नाही. मला कल्पना नव्हती की एवढी मजा या दहीहंडीत असते. एवढं चुरशीची इकडे टीम्स आलेल्या आहेत.
मग त्यामध्ये शालेय
सो खूप छान वाटतंय आणि प्रचंड एनर्जी घेऊन आज मी परत जाणार आहे माझ्या कामाला.
साहित्य वाटप असो, रक्तदान शिबिर असो, गणेश उत्सव, दहीहंडी ही तर यांच्या
काय वाटतं, लहानपणी तुम्ही कधी दहीहंडी खेळलेलात का?
दहीहंडी मी खेळलोय लहानपणी, पण या लेवलला नाही.
नसानसात भरलेली आहे. आणि अशी टीम आता आपल्या नावाचा दबदबा दाखवण्यासाठी येते.
हे म्हणजे प्रोफेशनल लोक आहेत. त्यांचा किती महिने ते त्यांचा प्रॅक्टिस करत असतील हे दिसून येतं त्यांच्याकडून.
कडला पिक्चर सगळ्यांना विनंती आहे, जोरदार टाळ्या वाजवू द्या टीमसाठी.
या सगळ्यांना हॅट्स ऑफ, हॅट्स ऑफ.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
ते आपला सण आहे आणि ज्या पद्धतीने इकडे तो
क्या बात है.
नक्की हाच सामना आमचा फायनल असेल, कारण जो पहिला सामना झाला शिवगणेश मित्र मंडळ, खरंच तो तालुक्यातला राजा आहे.
खेळला गेलेला आहे. मला सगळ्यात गोष्ट आवडली ती म्हणजे सेफ्टी मेजर्स. हे सगळे सेफ्टी नॉर्म्स म्हणजे कुणालाही इजा होऊ नये यासाठी सगळ्यांनी काळजी घेऊन हे सगळे गोविंदा आहेत ते एन्जॉय करतायत.
जे ज्यावेळी तालुक्यामध्ये दहीहंडीची मंडळ मोजकी होती त्या टायमाला ते मंडळ 8 थरांच्या मनाला रचत होतं. त्यामुळे त्यांना ते तालुक्याचे राजा आहे, त्यांनी नाव कमवलेलं आहे.
त्यांचा उत्साह फक्त नेत्रदीपक एवढा शब्द मी म्हणेन.
आणि अशा संघावर आम्हाला लीड करायचं आहे. म्हणजे नक्की ही आमची फायनल असेल, हीच मॅच आम्ही फायनल म्हणून खेळतो.
आणि हे असं आहे म्हणून आपले म्हणून आपल्या सणांचा आपल्याला नेहमी अभिमान वाटतो, तो यासाठीच आहे.
वा, क्या बात है.